कवा आलीस ग कल्पना? ये की चहा घ्याय ते.
अहो काकू, मी आहे की नाही चहा पित नाही, कॉफी पिते.
माझ्या घरी कॉफी बिपी नाही माय.
स्वयंपाक फुपाक करायली की नाही बाई?
बसा बाबा, सगळे मला शिवाय देतात. मी स्वयंपाक करायला ना, मॅगी केलं मॅगी. ती शेंबडी साक्षी दिसाले माय, दिवाळीला आली वाटाले. दिवाळीला आली नाही ग, घरी काय भानगड चलाली की वरीच झाली, इथंच पचाली. माय, आमच्या दोघांचं तर रोज चंगा पंगा होते माय, पण मी तिथं त्याच्या उरावर पाय देऊन राहतो. इथं बाहेर येऊन राहिल्यानं कोण्या भाऊजीला बरं वाटाले. अगं ये की कल्पना, बस. मग तू हे पोरग कोणत्या शाळेत आहे?
जाते इंग्लिश मीडियम मध्ये. आणि तू?
मग मराठी मीडियम मध्येच आहे माय. इंग्लिश मीडियम मध्ये टाकलं तर धड त्याला इंग्लिश ये ना, मराठी ये ना, हिंदी ये ना.
माय, तुझ्या साड्या लई छान छान राहतात ग, कुठून घेतोस तू?
अगं, मी सगळ्या साड्या आहे की नाही आपल्या परभणीच्या पलक कलेक्शन मधूनच घेते. पलक कलेक्शन मध्ये डिझायनर साडी, कॉटन साडी, काठपदर साडी, बनारसी sari, linen sari, fancy sari, partywear sari, Dola silk sari, lotus Paithani, organza sari, blouse work sari अशा सगळ्या साड्या मिळतात.
तिथं तुझ्या भाऊजीसाठी कपडे भेटतील काय ग?
अगं, तिथं भाऊजीसाठी तर एक नंबर सुटिंग शर्टिंग भेटते.
बरं, नेमकं परभणीमध्ये कुठं आहे ग हे शॉप?
कापड बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, परभणी.
मम्मी, मम्मी, मला पॅन्ट मध्ये तू तू झाली.
वा रे इंग्लिश मीडियम.